भारतात असं कुणीही नसेल ज्याला आंबा हा फळ आवडत नसेल. ज्याप्रमाणे मोर हे पावसाची वाट बघतो, त्याचप्रमाणे आपल्या देशात बरेच लोक अशी आहेत जी उन्हाळा सुरू झाल्यानंतर आंब्याची वाट बघतात. इतर फळांपेक्षा आंबा हा श्रेष्ठ का मानला जातो? त्याचप्रमाणे आंब्यापासून आपल्याला तृप्तता का भेटते जी इतर फळांमध्ये भेटत नाही? आंबा हा कसा खावा, चिंबून खावा का चिरून खावा? कोणता कैरी व आंबा या दोन्हींच्या गुणांमध्ये काही फरक आहे का? आंबा हा आपण दुधासोबत घेऊ शकतो का? आणि आंबा जास्त प्रमाणात खाल्ल्यानंतर, अजीर्ण झाल्यानंतर, आपल्याला त्याचा त्रास झाल्यानंतर काय उपाय करू शकतो? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर माया गायकवाड, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत. आंब्याचे गुण बघत असताना आयुर्वेदामध्ये त्याला स्निग्ध गुणाचे सांगितलेले आहे, म्हणजेच आपल्या शरीराला लुब्रिकेशन करतो. शीत गुणाचे आहे, म्हणजे शरीराला थंड करणारे आहे. त्याचबरोबर वाताचे शमन करणारे आहे, हृदयासाठी विशेष फायदा देतो. त्याला हार्ट टॉनिक असं सुद्धा म्हणलेलं आहे. आंबा हा गुरुगुणाचा आहे, पण कैरी ही वृक्षगुणाची आहे, आम्लरसाची आहे. त्यामुळेच कैरीमुळे आपल्या शरीरातले तिन्ही दोष वाढतात आणि त्यापासून वेगवेगळे त्वचाविकार होण्याची संभावना असते. पण आंबा हा शीतगुणाचा आहे, कफ वाढवणारा आहे आणि वाताचे शमन करणारे आहे. आंब्याचे विशेष गुण बघत असताना आंबा हा हार्ट टॉनिक आहे, म्हणजेच काय, तर ज्या स्त्रियांना, ज्या पुरुषांना भांडणं सुरू असताना किंवा काही वाईट न्यूज आलेली असताना भीती वाटते, पाल्पिटेशन होतं, त्याचबरोबर हातपाय गळून जातात किंवा ढिले झाल्यासारखं वाटतात, अशा व्यक्तींसाठी आंबा हा सर्वोत्तम फळ आहे. तो हार्ट टॉनिक तर आहेच, पण त्यासोबतच बल्य पण आहे आणि रुचिकर पण आहे. त्या व्यक्तींनी याचे सेवन नक्कीच करावे. आंबा हा फळ वर्ण्य आहे, म्हणजेच आपल्या त्वचेचं कॉम्प्लेक्शन वाढवतं, उजळपणा देतो आणि वजन वाढवण्यास सुद्धा मदत करतो. त्यामुळेच ज्यांनाही वजन वाढवायचं आहे किंवा आपली त्वचा सुंदर ठेवायची आहे त्यांनी आंब्याचे सेवन नक्कीच करावे. हे फळ सातही धातूंचे पोषण करते, बल वाढवते, त्यामुळेच इन्फर्टिलिटीमध्ये किंवा वंध्यत्वामध्ये सुद्धा छान काम करते. विशेषतः स्त्रियांमध्ये ज्यांना पाळीमध्ये खूप रक्तस्राव जातो, गर्भाशयावर सूज आलेली आहे, एंडोमेट्रिओसिस आहे, अशा स्त्रियांनी आंब्याचे सेवन नक्कीच करावे, कारण आंबा हा रक्तस्तंभक आहे, त्याचबरोबर गर्भाशयातील सूजसुद्धा कमी करणारी आहे. आंब्याचे सेवन कधी करू नये, तर ज्यांना सर्दी, खोकला किंवा दमा असा त्रास चालू असेल, म्हणजेच कफज विकार असतील, त्याचबरोबर हायपोथायरॉइडिझम, ओबेसिटी किंवा शुगर यासारखा त्रास असेल तर त्यांनी आंब्याचे सेवन करू नये, कारण आंबा हा कफ वाढवतो, त्याचबरोबर इतर लक्षणेसुद्धा याचे वाढ. आयुर्वेदानुसार दूध आणि फळं हे एकत्र खाऊ नये असं सांगितलेलं आहे, पण त्यामध्ये एक्सेप्शन म्हणून फक्त आंबा हे असं एक फळ आहे जे आपण दुधासोबत घेऊ शकतो, पण त्याची एक अट आहे. मिल्कशेक किंवा ज्युसेस घेताना कमीत कमी जेवणामध्ये आणि यामध्ये 2 तासाचा अंतर असायला हवा. आंब्याचे अतिप्रमाणात सेवन झाल्यानंतर जाठराग्नी मंद होते, अपचन होते, भूक लागत नाही, त्याचबरोबर इंडायजेशन झाल्यामुळे विषमज्वर किंवा टायफॉइड यासारखे त्राससुद्धा दिसून येतात. अधिक प्रमाणात याचे सेवन केल्यानंतर कॉन्स्टिपेशनचा सुद्धा त्रास होऊ शकतो. त्याचबरोबर रक्तविकार आणि नेत्ररोग हे सुद्धा आढळून येतात. मग यावर उपाय काय करावा? आंब्याचे अजीर्ण झालेले असताना आयुर्वेदामध्ये सुंठ पावडर घ्यायला सांगितलेले आहे. त्यामध्ये तुम्ही सुंठ पावडर कोमट पाण्यातून घेऊ शकता किंवा सुंठ पावडरचा काढा करून घेऊ शकता. सगळ्यांच्या आवडत्या फळाचा एवढी डीप माहिती भेटल्यानंतर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.